मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून पारा येथे सकल मराठा समाज यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन.
जरांगे दादाच्या समर्थनार्थ आज इथं रस्ता रोको केलेला आहे, जेणेकरून सगळ्या सोयऱ्याचा कायदा करून त्याला अंमलबजावणी करावी याची वारंवार मागणी होत असताना हे सरकार झोपेचं सोंग घेऊन बसलेलं आहे. त्यासाठी ताबडतोब सगळ्या सोयऱ्याचा कायदा करून तो पारित करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून की वेगळं 10%, 15% असं 25 वर्षापासून खेळवत आलेलं आहे. आम्हाला 50 टक्क्याच्या आतमध्येच आरक्षण द्यावं, कारण की कुणाला त्याच्या धक्का लागण्याचे कारण नाही, कारण की त्याचे वेगवेगळे नियम केलेले आहेत, त्याच्यामुळं कुठल्याही समाजाला धक्का लागणार नाही. परंतु राजकारणी लोक त्यांना वेगवेगळ्या भावना उद्भवत करून त्यांना वेगवेगळ्या मार्गाने त्यांना संबोधित करतात. त्यांना खरं काय हे कोणी सांगत नाही. त्यासाठी आज जो जरांगेदादांनी जो निर्णय घेतला आहे, सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी, एवढं त्या प्रसंगी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा.